नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू कोणते? सुखी जीवन दुःखी कशामुळे होते हे आपण पाहूया. तर सुखी जीवनाचे शत्रू कोणकोणते हे आपण पाहूया आणि त्याचे विश्लेषण आपण करूया. तर प्रथम आपण काही मुद्दे बघूया. सुखी जीवनाचे शत्रू कोणते ते आपण मुद्दे पाहूया. तर नंबर एक आहे आळस, दुसरा निष्काळजीपणा, त्याच्यानंतर तिसरा बेशिस्तपणा, चौथा आहे वाईट विचार, पाचवा आहे वाईट नियत, त्याच्यानंतरचा आहे कपट उद्धटपणा, विश्वासघात निर्दयीपणा, त्याच्यानंतरचा बेजबाबदारपणा, बेमानी, फसवणूक, जळकट वृत्ती, त्याच्यानंतरचा आहे अहंकार, त्याच्यानंतर अज्ञान, त्याच्यानंतर अंधश्रद्धा, त्याच्यानंतर अस्वच्छता, त्याच्यानंतर राग, त्याच्यानंतर लालच हाव, त्याच्यानंतर योग्य विचार न करता, मागचा पुढचा विचार न करता निर्णय घेणे, काम करणे, कार्य करणे व कोणावरही विश्वास ठेवणे, त्याच्यानंतरचा आहे भीती व संकोचपणा आणि त्याच्यानंतरचा आहे खोटारडेपणा. हे सर्व सुखी जीवनाचे शत्रू आहेत. याचे आपण एकेकाने आपण याचे विश्लेषण करणार आहोत. तर आपण प्रथम आपण बघूया आळस. आता आळस हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, कारण आळस असेल तर काहीच करू वाटत नाही, कोणतेच काम करू वाटत नाही आणि आळसामुळे आपलं जीवन दुःखी बनते. आळसामुळे आपलं जीवन दुःखमय बनते आणि त्याला कोणतंच काम करू वाटत नाही. म्हणून आळस असू नये. तर चंचल वृत्ती पाहिजे, काम करण्याची तयारी पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे, इच्छा पाहिजे, तर त्याचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. परंतु माणसाच्या अंगी जर आळस असेल तर त्याला काहीच करू वाटणार नाही, कोणतंच काही करू वाटणार नाही. म्हणून माणसाने आळस झटकून टाकायला पाहिजे, आळस फेकून द्यायला पाहिजे आणि त्याने जोमाने जोमाने नव्याने कष्ट करायला पाहिजे, काम करायला पाहिजे आणि आपलं जीवन चांगलं होण्यासाठी, आपलं जीवन सुखी होण्यासाठी, आपलं जीवन आनंदी होण्यासाठी, आपलं जीवन छान होण्यासाठी त्याने कष्ट व मेहनत करायला पाहिजे, कष्ट व मेहनत करायला पाहिजे. म्हणून त्याने आळसाचा धनी होऊ नये, तर त्याने कष्टाचा धनी व्हावे, त्याने चंचल वागावे, त्याने का काम करायला पाहिजे, कार्य करायला पाहिजे. परंतु जर तो काम करणार नाही, कष्ट करणार नाही, तो आळशी राहील, आळशी बनून राहील, तर त्याचे चारही बाजूने नुकसान होईल. एक तर त्याचं जीवन दुःखी बनून जाईल, एक तर त्याला खायला काही भेटणार नाही, एकतर त्याची परिस्थिती स्थिती इतकी बिकट होऊन जाईल, त्याला वनवन भटकावे लागेल. दुसरी गोष्ट, त्याच्या प्रकृतीवर, त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल, त्याची तब्येत बिघडून जाईल आणि त्याचं जीवन नरक बनून जाईल. म्हणून अशा चारही बाजूनं संकट त्याच्यावर ओढवेल. म्हणून त्याने आळस न धरता, आळशी न बनता, आळशी न राहता त्याने काम करायला पाहिजे, कष्ट करायला पाहिजे. सुखी जीवन होण्यासाठी, सुखी जीवन करण्यासाठी, आनंदी जीवन होण्यासाठी काम करावं लागतं, कष्ट करावे लागतात. त्याने जर कष्ट केले, मेहनत केली, तो राबला, झटला आणि संघर्ष केला तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, चांगलं होईल. परंतु जर त्याने जर त्याने आळस धरला, तो आळशी राहिला तर त्याचं कोणतंही काम होणार नाही आणि त्याचं जीवन दुःखी होऊन जाईल आणि तो कायमचा दुःखी होईल आणि त्या चेहऱ्यावर आनंद झळकणार नाही आणि त्याचं जीवन दुःखी होऊन जाईल, तो आनंदापासून दूर जाईल. म्हणून त्याला जर आपले जीवन चांगलं जगायचं असेल, त्याला जर आपले जीवन सुंदर जगायचं असेल, त्याला जर या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल, त्याला जर मौज मजेने, मजेदार, छान रीतीने, चांगल्या रीतीने जीवन जगायचं असेल तर त्याने आळस झटकून टाकायला पाहिजे आणि जोमाने, नव्या मार्गाने त्याने आत्मविश्वासाने, आवड गोडीने, जिद्द तयारीने, इच्छा जिद्द चिकाटीने, इच्छा तयारीने, संयम सहनशीलता ठेवून, आत्मविश्वास प्रबळ ठेवून त्याने काम करायला पाहिजे, कष्ट करायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे, संघर्ष करायला पाहिजे. तर त्याचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल, रंगमय होईल, अन्यथा होणार नाही. आणि मग कारण तो आळशी राहिला तर त्याला काही खायला भेटणार नाही. त्याचे आहे तो पैसा, आहे ती धन संपत्ती संपून जाईल आणि मग त्याच्याजवळ काही शिल्लक राहणार नाही आणि मग तो कंगाल होऊन जाईल आणि मग त्याला खायला काही राहणार नाही आणि त्याच्यावर दारिद्र्य ओढवल आणि मग त्याचं जीवन कंगाल बनून जाईल. म्हणून आपलं जीवन बेकार होऊ नये, आपलं जीवन कंगाल होऊ नये, आपलं आपल्याला दारिद्र्य येऊ नये, आपल्यावर कोणतं संकट ओढू नये, कोणती समस्या निर्माण होऊ नये, कोणती अडचण येऊ नये, या आपल्याला वन वन भटकावे लागू लागू नये, या कोणापुढे हात पसरावे लागणार नाही.
यासाठी त्याने मेहनत करायला पाहिजे, कष्ट करायला पाहिजे, सावधान राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे आणि त्याने जबाबदार राहायला पाहिजे, आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य पार पाडायला पाहिजे. तर त्याचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल, आनंदी होईल आणि त्याचं जीवन सुखी होईल, सुखी होईल. त्याला कोणापुढे हात पसरावे लागणार नाही, त्याचं जीवन कंगाल बनणार नाही, त्याला दारिद्र्य येणार नाही. म्हणून आळस हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. आळस झटकून टाका आणि मेहनत करा, परिश्रम करा, काम करा, कष्ट करा. कारण जो मनुष्य आळस आळशी असतो त्याला ईश्वरही साथ देत नाही, समाजही साथ देत नाही, या कुणीच त्याला साथ देत नाही. त्याची प्रकृती, त्याचं शरीर, त्याची तब्येत सुद्धा त्याला साथ देत नाही, त्याचं मन सुद्धा त्याला साथ देत नाही. कारण आळशी मनुष्य काहीच करू शकत नाही. आळशी मनुष्याची एक तर तब्येत बिघडून जाते, त्याची मनस्थिती बिघडून जाते, त्याची समाजात प्रतिष्ठा राहत नाही, त्याची समाजात इज्जत राहत नाही, समाजात मान राहत नाही, तर सन्मान समाजात सन्मान राहत नाही. सर्वजण त्याला आळशी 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 म्हणून चिडवतात आणि त्याची काही किंमत राहत नाही, त्याचा काही दर्जा राहत नाही. म्हणून त्याचं सर्व काही नष्ट होते, त्याचे सर्व काही नष्ट होते. म्हणून असा अपमान सहन करण्यापेक्षा, अशी बदनामी होण्यापेक्षा, असं कंगाल जीवन जगण्यापेक्षा, असं बेकार जीवन जगण्यापेक्षा त्याने कष्ट करायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे आणि आपलं जीवन सुखी, रंगमय, सुंदर बनायला पाहिजे. म्हणून त्याने आळस झटकून टाकावा, आळस फेकून द्यावा, मनाला जागृत करावे, मन परिपक्व करावे, हिंमत धरावी, धाडस धरावे, आवड ठेवावी, जिद्द ठेवावी, चिकाटी ठेवावी, गोडी ठेवावी, इच्छा व तयारी प्रगल्भ ठेवावी, स्वतःवर प्रगल्भ विश्वास ठेवावा आणि नव्याने जोमाने त्याने कष्ट करावे, काम करावे, मेहनत करावे आणि आपलं जीवन सुंदर बनवावे, चांगलं बनवावे, रम्य बनवावे.
तर त्याच्या जीवनाला अर्थ आहे, तर तो माणूस आहे. म्हणून त्याने कष्ट करायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे. त्याचं जर त्याला जीवन सुंदर बनवायचं असेल, त्याला जर सुंदर जीवन जगायचं असेल तर त्याला मेहनत करावीच लागेल आणि आळस झटकून टाकावंच लागेल. कारण आळशी मनुष्याला कुठेही कोणतीही कुठली किंमत नसते, त्याला कुणीही साथ देत नाही. म्हणून आळस झटकून टाका. आणि कारण आळस हा आपल्या सुखी जीवनाचा शत्रू आहे, म्हणून आळस झटकून टाका. पण चांगल्या जीवनाचा शत्रू आळसच आहे, म्हणून आळस झटकून टाका आणि जोमाने नव्याने कामाला लागा आणि कष्ट करा, मेहनत करा. कारण कष्टाने कमवलेला, मेहनतीने कमवलेला पैसा हा फार मूल्यवान असतो, अनमोल असतो, त्याची किंमत फार मोठी असते. कष्टाने कमवलेल्या पैशामध्ये जीवन जगणे फार मजेशीर असते, आनंददायक असते, सुंदर असते. कारण कष्ट करणाऱ्या मनुष्याची प्रतिष्ठा फार मोठी असते, त्याला मान फार मोठा असतो, त्याची इज्जत फार मोठी असते आणि त्याची कीर्ती फार मोठी असते. म्हणून जो मेहनत करतो, जो कष्ट करतो, जो सतत राबतो, संघर्ष करतो, झटतो, त्याची तब्येतही बरोबर राहते, त्याची प्रकृती बरोबर राहते, त्याचे शरीर, त्याचं त्याचं जीवनही चांगलं होतं आणि तो निरोगी राहतो आणि त्याला समाजात इज्जत, मान, प्रतिष्ठा, सन्मान सर्व काही मिळते आणि ते जीवनसुद्धा सुंदर बनते, चांगले बनते, रंगमय होते, सुंदर होते. म्हणून कष्ट करा, मेहनत करा. आयता मिळालेला पैसा या आपल्या वाड वडिलांचा पैसा यावर जगणे म्हणजे शहाणपण नव्हे, समज नव्हे. कारण हा पैसा किती दिवस पुरी होईल तुम्हाला, हा कधी ना कधी संपणारा आहे. आणि जरी समजा या पैशावर तुम्ही जगले आणि जर पैसा संपला तर तुम्हाला काम करण्याची सवय राह राहत नाही, तुम्हाला काम करण्याची सवय तुमची जाते आणि मग नंतर का तुम्हाला पैसा संपल्यानंतर नंतर का तुम्हाला काम करू वाटत नाही, हातपाय हलू वाटत नाही, कारण तुम्हाला सवयच नसते काम करण्याची. आणि मग हा पैसा जेव्हा संपतो, ही संपत्ती जेव्हा संपते तेव्हा तुम्हाला काम करण्याचा कंटाळा असतो, तुम्ही काम करीत नाही, तेव्हा मात्र तुमचे जीवन कंगाल होते, तुम्हाला इतरापुढे हात पसरावे लागतात. म्हणून अशी वेळ येण्यापेक्षा, अशी बेकार वेळ येण्यापेक्षा, असं कंगाल जीवन होण्यापेक्षा तुम्ही काम करण्याची सवय लावा, काम करायची सवय लावा, कष्ट करण्याची सवय लावा, मेहनत करण्याची सवय लावा, स्वामी स्वाभिमानी बना, स्वावलंबी बना, कष्टाळू बना, मेहनती बना, म्हणून काम करण्याची सवय लावा. पहिल्यापासून जर काम करण्याची, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची सवय असेल तर जीवन चांगलं होईल, रम्य होईल, छान होईल.
कोणतेही काम करा, काम करण्यात कोणती लाज नसते. कोणतेही कार्य करा, परंतु चांगलं काम करा, उत्तम दर्जेदार काम करा, कोणतंही काम करा, परंतु कष्ट करा, मेहनत करा. कष्टाने मेहनतीने मिळवलेला पैसा फार किमतीचा असतो, मूल्यवान असतो, अनमोल असतो. म्हणून कष्ट करून जगणे म्हणजे छान जी जीवन जगणे, सुंदर जीवन जगणे. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, आळस फेकून द्या, आळस झटकून टाका आणि मेहनत करा, कष्ट करा, तर तुमच्या जीवनाला अर्थ आहे, अन्यथा नाही. म्हणून आळस हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून आळस झटकून टाका, त्या आळसाला नष्ट करून टाका, आळस फेकून द्या आणि सुखी जीवन जगा. अशा प्रकारे आपण सुखी जीवनाचा शत्रू म्हणजे आळस या बाबतीचं विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये निष्काळजीपणा यावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.